नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 6 भूमिती उपघटक 3 त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार व्यवसाय. प्रश्न पहिला, त्रिकोणाला किती कोन असतात? विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी काही गोष्टी आपल्याला या टॉपिकमध्ये माहीत असणं आवश्यक आहे. यामध्ये मित्रांनो, त्रिकोणाला 3 बाजू असतात, 3 कोन असतात, 3 शिरोबिंदू असतात. त्रिकोणाचे नाव 6 प्रकारे लिहिता येते. ज्या त्रिकोणाच्या 3 बाजू समान लांबीच्या असतात त्याला आपण समभुज त्रिकोण असे म्हणतो. ज्या त्रिकोणाच्या 2 बाजू समान लांबीच्या असतात त्याला आपण समद्विभुज त्रिकोण असं म्हणतो. आणि ज्या त्रिकोणाच्या सर्व बाजू वेगवेगळ्या असतात म्हणजेच भिन्न असतात त्या त्रिकोणाला विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. मित्रांनो, एवढी गोष्ट जर आपल्याला माहिती असेल तर आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं अतिशय सोप्या पद्धतीनं सोडू शकतो. प्रश्न पहिला आहे, त्रिकोणाला किती कोन असतात? विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाला 3 कोन असतात. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 3. प्रश्न नंबर 2, सोबतचा त्रिकोण कोणता? विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाची आकृती आहे, प्रत्येक बाजूवर एक रेषा आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ त्रिकोणाच्या सगळ्या बाजू समान लांबीच्या आहेत. मग त्रिकोणाच्या तीनही बाजू समान लांबीच्या असेल तर त्याला आपण समभुज त्रिकोण असे म्हणतो. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, समभुज त्रिकोण. प्रश्न नंबर 3, त्रिकोणाला किती बाजू असतात? विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाला 3 बाजू असतात, 3 कोन असतात आणि 3 शिरोबिंदू असतात. बाजू 3 असतात. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3. प्रश्न नंबर 4, 3 बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या त्रिकोणाच्या तीनही बाजू जर समान लांबीच्या असेल तर त्याला आपण समभुज त्रिकोण असे म्हणतो. म्हणजे एक बाजू 2 सेमी, दुसरी बाजू 2 सेमीची असेल आणि तिसरी बाजू पण 2च सेमीची असेल तर याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, समभुज त्रिकोण. प्रश्न नंबर 5, 2 बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या त्रिकोणाच्या 2 बाजू समान असतील आणि तिसरी बाजू भिन्न असेल तर याला आपण समद्विभुज त्रिकोण असे म्हणतो. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, समद्विभुज त्रिकोण. प्रश्न नंबर 6, 3 बाजू असणाऱ्या बंद आकृतीला काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, 3 बाजू असणाऱ्या बंद आकृतीला त्रिकोण असे म्हणतात. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्रिकोण.
प्रश्न नंबर 7, कोणत्याही त्रिकोणाचे नाव जास्तीत जास्त किती प्रकारे लिहिता येते? विद्यार्थी मित्रांनो, कोणताही त्रिकोण असू द्या, त्या त्रिकोणाचं नाव जास्तीत जास्त आपण 6 प्रकारे लिहू शकतो. मग ज्याला आपण क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत आणि घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या विरुद्ध दिशेने अशा प्रकारे आपण नाव लिहू शकतो. म्हणजे 3 आणि 3 6 प्रकारे आपण त्रिकोणाचं नाव लिहू शकतो. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 6. प्रश्न नंबर 8, सोबतच्या आकृतीतील त्रिकोणांच्या शिरोबिंदूंची एकूण संख्या किती? विद्यार्थी मित्रांनो, सोबतच्या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोणाच्या शिरोबिंदूंची एकूण संख्या विचारलेली आहे. तर आता बघा, हा एक त्रिकोण आहे, या ठिकाणी मित्रांनो हे दोन त्रिकोण एकमेकांना जोडलेले आहेत. मग त्यामध्ये बघा एक शिरोबिंदू, दोन शिरोबिंदू, त्यानंतर हा तिसरा, त्यानंतर हा चौथा शिरोबिंदू आणि हा मित्रांनो पाचवा शिरोबिंदू. म्हणजे दोन त्रिकोण एकमेकांना जोडलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला शिरोबिंदूंची संख्या दिसते 5. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 5. प्रश्न नंबर 9, सोबतच्या आकृतीत तयार होणारे एकूण त्रिकोण किती? विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण तयार होतील ते आपल्याला शोधायचं आहे. बघा आता आपण या ठिकाणी प्रत्येक भागाला एक नंबर देणार, 1, 2 आणि 3. विद्यार्थी मित्रांनो, 1 हा एक त्रिकोण आहे, 2 हा एक त्रिकोण आहे आणि 3 हा एक त्रिकोण आहे. मग आता आपण 1 अधिक 2 ह्या दोघांना जर एकत्र केलं तर मित्रांनो आणखीन एक त्रिकोण तयार होईल. त्यानंतर 2 आणि 3 म्हणजे 2 आणि 3 हे दोन त्रिकोण एकत्र केले तर आणखीन एक त्रिकोण तयार होतो. आणि त्यानंतर 1 अधिक 2 अधिक 3 तीनही त्रिकोण जर आपण एकत्र तयार केले तर आणखीन एक मोठा त्रिकोण तयार होतो. म्हणजे या ठिकाणी बघा एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे, तर हे आहे पहिले 3, त्यानंतर हा एक 4, त्यानंतर हा एक 5 आणि त्यानंतर हा एक 6. मित्रांनो सगळे त्रिकोण तयार होतात 6. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 6. प्रश्न नंबर 10, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? विद्यार्थी मित्रांनो, परिमिती म्हणजे आता आपल्याला त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोणाची परिमिती विचारली म्हणजे तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज. म्हणजे त्रिकोणाची एक बाजू दिसते आपल्याला 5 सेमी, दुसरी बाजू आहे 8 सेमी आणि तिसरी बाजू आहे 6 सेमी. मित्रांनो या सगळ्यांची करायची बेरीज म्हणजे तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्रिकोणाची परिमिती. मग आता 5 आणि 8 या ठिकाणी 13 आणि 13 आणि 6 मित्रांनो 19.
म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 19 सेमी. प्रश्न नंबर 11, सोबतच्या आकृतीविषयी अयोग्य विधान कोणते? विद्यार्थी मित्रांनो, अयोग्य म्हणजे चुकीचं विधान आपल्याला शोधायचं आहे. आता पर्याय क्रमांक अ आहे 3 बाजू असतात. मित्रांनो, त्रिकोणाला आता सोबतची आकृती आपल्याला त्रिकोणाची दिलेली आहे. त्रिकोणाला 3 बाजू असतात का? तर हो, म्हणजे पर्याय क्रमांक अ हे विधान बरोबर आहे. 3 शिरोबिंदू असतात, बरोबर आहे मित्रांनो, त्रिकोणाला 3 बाजू असतात, 3 शिरोबिंदू असतात, म्हणजे ब हे विधान सुद्धा आहे बरोबर. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क, सर्व कोन काटकोन असतात. विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाचे सर्व कोन काटकोन नसतात, सर्व कोन काटकोन असतात हे विधान आहे चूक. त्यानंतर पर्याय क्रमांक ड, त्रिकोणाचे नाव 2 प्रकारे लिहिता येते. विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाचं नाव 6 प्रकारे लिहिता येतं, म्हणजे ड हे विधान सुद्धा आहे चूक. आपल्याला प्रश्न विचारला अयोग्य विधान कोणते? मित्रांनो, क आणि ड हे 2 अयोग्य विधान आहेत, म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त क आणि ड. प्रश्न नंबर 12, खालीलपैकी समभुज त्रिकोण कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, समभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान लांबीच्या असतात त्याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो. मग आता पर्याय क्रमांक अ, विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 2 बाजू समान आहेत, एक बाजू वेगळी आहे, म्हणजे हा आहे समद्विभुज त्रिकोण, म्हणून हे उत्तर येणार नाही. पर्याय क्रमांक अ आहे चूक. पर्याय क्रमांक ब, मित्रांनो, पर्याय क्रमांक ब मधील त्रिकोणाच्या तीनही बाजू समान आहेत, म्हणजे हा समभुज त्रिकोण आहे, ब पर्याय आहे बरोबर. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क, विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक क च्या तीनही बाजू वेगवेगळ्या आहेत, 1, 2 आणि 3. एका बाजूवर एक रेषा आहे, दुसऱ्या बाजूवर 2 रेषा आणि तिसऱ्या बाजूवर 3 रेषा, म्हणजे याचा अर्थ प्रत्येक बाजू वेगवेगळी आहे, म्हणून पर्याय क्रमांक क सुद्धा समभुज त्रिकोण नाही. पर्याय क्रमांक ड आहे. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ड हा सुद्धा समभुज त्रिकोण नाही, याच्या तीनही बाजू समान लांबीच्या नाहीत, म्हणून ड पर्याय सुद्धा आहे चूक. मग आता समभुज त्रिकोण कोणता आहे? फक्त ब हा समभुज त्रिकोण आहे, म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब योग्य. प्रश्न नंबर 13, खालीलपैकी कोणत्या आकृतीत त्रिकोणांची संख्या सर्वाधिक आहे? विद्यार्थी मित्रांनो, 4 पर्याय आहेत, 4 पर्यायामध्ये 4 त्रिकोण दिलेले आहेत आणि कोणत्या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या सगळ्यात जास्त आहे? आता आपण 1 नंबरला घेणार पर्याय क्रमांक अ. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नंबर देऊन घेणार 1, 2 आणि 3.
या ठिकाणी एक हा एक त्रिकोण आहे, दुसरा एक त्रिकोण आहे, तिसरा एक त्रिकोण आहे. त्यानंतर मित्रांनो 1ला आणि 2ला एकत्र केलं तर एक त्रिकोण तयार होईल, 2 आणि 3ला एकत्र केलं तर आणखी एक त्रिकोण तयार होईल आणि त्यानंतर 1, 2 आणि 3 या तिघांना मिळून एक मोठा त्रिकोण तयार होईल. म्हणजे 1, 2, 3, 4, 5 आणि 6. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक अ मध्ये 6 त्रिकोण तयार होतात. आता त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब. मित्रांनो, पर्याय क्रमांक ब ला सुद्धा आपण नंबर देऊन घेणार 1, 2, 3 आणि 4. मग आता 1 हा एक त्रिकोण आहे, दुसरा हा एक त्रिकोण आहे, 3 हा एक त्रिकोण आहे आणि 4 हा एक त्रिकोण आहे. आणि त्यानंतर सगळ्यांचा मिळून 1 म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 या सगळ्यांना जर आपण एकत्र केलं तर आणखीन एक त्रिकोण तयार होतो. म्हणजे पर्याय क्रमांक ब मध्ये एकूण त्रिकोण आहेत 1, 2, 3, 4 आणि 5. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क. मित्रांनो, क मध्ये किती त्रिकोण तयार होतात? 1, 2. या ठिकाणी 1, 2. 1 हा एक त्रिकोण आहे, 2 हा एक त्रिकोण आहे आणि त्यानंतर 1ला आणि 2ला एकत्र केलं तर हा एक त्रिकोण तयार होतो. म्हणजे एकूण क मध्ये आहे तर 3 त्रिकोण. त्यानंतर पर्याय क्रमांक ड. मित्रांनो, ड मध्ये आपण 1, 2, 3 आणि 4, 1, 2, 3 आणि 4 हे 4 त्रिकोण आहेत. त्यानंतर 1ला आणि 2ला एकत्र करूया. 2 अधिक 3 हा एक त्रिकोण आहे. त्यानंतर 3 अधिक 4 हा एक त्रिकोण आहे. त्यानंतर 1 अधिक 2 अधिक 3, त्यानंतर 2 अधिक 3 अधिक 4 आणि त्यानंतर 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. म्हणजे मित्रांनो, पर्याय क्रमांक ड मध्ये त्रिकोणांची संख्या आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. मित्रांनो, पर्याय क्रमांक ड मधील आकृतीत एकूण 10 त्रिकोण आहेत. मग आता सर्वाधिक त्रिकोणांची संख्या आहे पर्याय क्रमांक ड मध्ये, म्हणून 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त ड योग्य. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार हा व्यवसाय आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.